आंबेजोगाईत मनोहर अंबाजोगाई महोत्सव तालुकास्तरीय वैयक्तिक व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या थाटात पार पडल्या. या स्पर्धेचे नियोजन रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबाजोगाई व नवकेशर डान्स अँड ड्रामा अकॅडमी यांचं संयुक्त विद्यमाने करण्यात आले. दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी मनोहर अंबाजोगाई महोत्सव 2026 आयोजित करण्यात आला. त्यानिमित्ताने तालुकास्तरीय वैयक्तिक व समूह नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबाजोगाई व नवकेशर डान्स अँड ड्रामा अकॅडमी यांच्या वतीने नृत्य क्षेत्रात शहरातील नव्या प्रतिभांना एक सशक्त व्यासपीठ उपलब्ध व्हावे या विधायक उद्देशाने हा मनोहर महोत्सव साजरा करण्यात आला. या स्पर्धेचे बक्षीस वितरण माजी आमदार पृथ्वीराजजी साठे व डॉक्टर तोंडगे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यात विविध शाळा, कॉलेज संस्थेने विद्यार्थी विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सहभाग नोंदविला. याप्रसंगी परीक्षक परीक्षणासाठी आलेले परीक्षक आंबेजोगाई व आंबेजोगाई परिसरातील टॅलेंट पाहून अवाक झाले. वैयक्तिक नृत्य रविवार दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी वेळ सकाळी 10 वाजता, तर तालुकास्तरीय समूह नृत्य स्पर्धा वेळ दुपारी 3 वाजता. दोन्हीही स्पर्धा आद्य कवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह, अंबाजोगाई जी बीड या ठिकाणी अगदी थाटात पार पडले आहेत. या स्पर्धा लहान गट इयत्ता पहिली ते चौथी, मोठा गट इयत्ता पाचवी ते 10वी, खुला गट इयत्ता 11वीपासून पुढील मुली व महिलांसाठी आणि दिव्यांग गट शारीरिक अपंगत्व प्रवर्गातील सर्व विद्यार्थी या गटात झाल्या. प्रत्येक गटामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय याप्रमाणे पारितोषिके देण्यात आली. स्पर्धेत लहान, मोठा, खुला, दिव्यांग गटाचा समावेश करण्यात आला. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी रो भीमाशंकर शिंदे, रो सुनील व्यवहारे, प्रा अनंत कांबळे, गणेश तौर, प्रा सौ आरती भीमाशंकर शिंदे लिमगावकर, सुशील कुंबेफरकर, विक्रमसेन आगळे, गोविंद जगधने, बाळासाहेब वर्णे, बळीराम उपाडे, सत्यम जोगदंड यांच्यासह रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबाजोगाई व नवकेशर डान्स अँड ड्रामा अकॅडमी यांनी अथक परिश्रम घेतले.
Champions of the Year, Swami Vivekananda Bal Vidya Mandir. Trophy वर. आणि नवकेशर डान्स अँड ड्रामा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या भव्य नृत्य स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी उपस्थित आमचे मार्गदर्शक, केज विधानसभेचे माजी आमदार पृथ्वीराजजी साठे साहेब, त्याचबरोबर आत्ताच नुकताच महाराष्ट्र लेवलवरती ज्यांना मिसेस महाराष्ट्र म्हणून पुरस्कार मिळाला, अशा आमच्या भगिनी डॉक्टर सुनीता तोडगे मॅडम, अंबानगरीच्या माजी नगरसेविका संगीता व्यवहारे, त्याचबरोबर नवकेशर सेवाभावी संस्थेच्या अध्यक्ष सो आरती लिमगावकर, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबानगरीचे सचिव सुनीलजी व्यवहारे, आजचे परीक्षक जे हिंगोलीवरून आलेत. हे आवाज नाही, आवाजाचं काय झालं इकडे? आवाजात नाही, शिट्टी वाजायला नाही. सचिव सुनील व्यवहारे आणि नवकेशर डान्स अँड ड्रामा अकॅडमीचे दोन विद्यार्थी, जे की श्रीलंकेमध्ये आता इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशनसाठी जाणार आहेत, श्रावणी साखरे आणि आर्यन नांदुरे. एकदा ह्या सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. प्रत्येक गावाची वेगवेगळ्या प्रकारची भूक असते आणि सांस्कृतिक क्षेत्राची भूक भागवण्याचं काम मागील 20 वर्षापासून अंबानगरीमध्ये नवकेशर डान्स अँड ड्रामा अकॅडमीच्या माध्यमातून
किंवा नवकेशर प्रतिष्ठान असेल, नेहमीच सामाजिक कार्यामध्ये हिरिरीने भाग घेत असते. या ठिकाणी एक विशेष सन्मान मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे.